सुचितानगर, दीपालीनगर, इंद्रनगर परिसरात गेल्या 2 महिन्यांपासून रात्री अपरात्री 2 दिवस वीज पुरवठा खंडित होण्याचे प्रमाण वाढले आहे. पहाटे 4 वाजेदरम्यान ट्रान्सफॉर्मरजवळ मोठमोठ्याने स्फोटाचे आवाज आल्याने परिसरातील नागरिक भयभीत होऊन रस्त्यावर आले. बघता तर विद्युत डीपीजवळ शॉर्ट सर्किटची आग साधारणतः अर्धा तास सुरू होती. त्यातून मोठमोठ्याने आवाज व आगीचे स्पार्क होत होते. या भागातील लाईटची समस्या 8 दिवसात मार्गी न लागल्यास तीव्र जन आंदोलनाचा इशारा रहिवाशांनी दिला आहे. विद्युत डीपीला आग लागल्यानंतर पहाटेच्या सुमारास संबंधित विद्युत विभागाचे अधिकारी, अग्निशमन दल, मुंबई नाका पोलीस स्टेशन यांना फोन करून कळवले असता घटनास्थळी मुंबई नाका पोलीस स्टेशनचे कर्मचारी हजर झाले. तोपर्यंत आग आटोक्यात आली. या संदर्भात उबाठा सेनेच्या वतीने महावितरणाला निवेदन देण्यात आले. स्फोटामुळे परिसरातील घरगुती उपकरणेही मोठ्या प्रमाणात जळून खाक झाली आहे. सदर समस्या त्वरित मार्गी लावावी, सूरज जाधव यांनी सांगितले. वीज पुरवठा वारंवार खंडित होत असल्याबाबत परिसरातील नागरिकांनी सरप्रीत सिंग बल यांच्याकडे तक्रार केली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.